नमस्कार विद्यार्थी मित्रो, Aarambh MPSC Academy आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण Lucent या पुस्तकाची पॉलिटीची सिरीज सुरू केलेली आहे. आतापर्यंत आपण संसद सुरू केलं, संसद संपवलं होतं. आता त्यातील म्हणजे केंद्र सरकार यातील एक भाग म्हणजे न्यायपालिका ह्या टॉपिकला आता आपण संपवणार आहोत. तर चला मित्रो, त्याला सुरुवात करू. न्यायपालिका. सर्व न्यायालयांना सामूहिकपणे न्यायपालिका म्हणतात. न्यायपालिका ही एकात्मक स्वरूपाची आहे. सर्व न्यायालयांना न्यायपालिका म्हणतात आणि भारताची न्यायपालिका ही एकात्मिक स्वरूपाची आहे. एकात्मक स्वरूपाची म्हणजे भारतामध्ये जी न्यायव्यवस्था आहे ती सुप्रीम कोर्ट, त्याच्याखाली हायकोर्ट, त्याच्याखाली जिल्हा न्यायालय, त्याच्याखाली अशी जी आपली जी क्रम आहे आणि ते एकमेकाला जबाबदार आहे. त्यामुळे ही एकात्मक स्वरूपाची न्यायपालिका आहे, न्यायव्यवस्था आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या नियंत्रणाखाली उच्च न्यायालय आहेत आणि उच्च न्यायालयाच्या नियंत्रणाखाली जिल्हा न्यायालय आणि इतर न्यायालय येतात. सर्वोच्च न्यायालय. भारतीय न्यायव्यवस्था ही एकात्मिक आहे. सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्च आहे. याचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना, गठन अधिकार, कायदे निर्मितीचा अधिकार भारतीय संसदेस प्राप्त आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेसंबंधीची तरतूद भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेच्या संबंधीची तरतूद अनुच्छेद 124 मध्ये केलेली आहे. सर्वोच्च न्यायालय न्यायाधीशांची संख्या संशोधन विधेयक 2019 नुसार सर्वोच्च न्यायालयात एक मुख्य न्यायाधीश व 33 अन्य न्यायाधीश आहेत. सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीशासहित एकूण 8 सदस्य संख्या मूळ संविधानात नमूद होती. नंतर कामकाजात वाढ झाल्याने 1956 मध्ये सर्वोच्च न्यायालय संविधान सॉरी सर्वोच्च न्यायालय संशोधन अधिनियम पारित करून न्यायाधीशांची संख्या 11 झाली. पुन्हा 1960 मध्ये 11 वरून संख्या 14 वाढवण्यात आली. पुन्हा 1978 मध्ये ही 14 वरून 18 वर, 1986 मध्ये 26 सदस्य, 2009 मध्ये 31 सदस्य अशी ही संख्या करण्यात आली. सध्या 33 न्यायाधीश व एक सरन्यायाधीश अशी भारतीय सर्वोच्च न्यायालयाची रचना आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कशी होते हे आपण बघणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती ते त्याच न्यायालयाच्या अन्य न्यायाधीशांच्या सल्ल्याने करतात, परंतु अन्य न्यायाधीशांची नियुक्ती नेहमीच मुख्य न्यायाधीशाच्या सल्ल्यानेच करतात. ते राज्याच्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा सल्ला सुद्धा घेऊ शकतात. अनुच्छेद 124 उपकलम 2 यामध्ये ही तरतूद आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनण्यासाठी कमीत कमी वयोमर्यादा निश्चित केलेली आहे, निश्चित केलेली नाही. एक वेळा पदग्रहण केल्यानंतर निवृत्तीचे वय 65 वर्ष एवढे ठरवण्यात आले आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पद व गोपनीयतेची शपथ राष्ट्रपती देतात. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या पात्रता: 1. ते भारताचे नागरिक असावे. 2. ते उच्च न्यायालयात 5 वर्षे न्यायाधीश असावे किंवा त्यांनी उच्च न्यायालयात 10 वर्षे वकिली केलेली असावी. 3. राष्ट्रपतींच्या मते ते निष्णात कायदेपंडित असावे. मित्रो, ही जी तिसरी तरतूद आहे की राष्ट्रपतींच्या मते ते निष्णात कायदेपंडित असावे, अशी तरतूद हायकोर्टाच्या न्यायाधीशाच्या नियुक्ती संबंधी नाही. पुढे बघा, न्यायाधीशांचे वेतन व भत्ते. अनुच्छेद 125 मध्ये न्यायाधीशांचे वेतन व भत्ते दिलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन व भत्ते. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशास 2,80,000 रुपये प्रतिमहा व अन्य न्यायाधीशांना 2,50,000 रुपये प्रति महिना वेतन मिळते. याशिवाय त्यांना निवासाच्या व इतर सुविधा जसे आरोग्य, कार, टेलिफोन इत्यादी प्राप्त असतात. नियुक्तीनंतर वेतनावर प्रतिकूल परिणाम करणारा कायदा त्यांच्या कार्यकाळात करता येत नाही. सेवानिवृत्त न्यायाधीशांचे पेन्शन त्यांच्या शेवटच्या महिन्याच्या वेतनाचे 50% एवढे असते. न्यायाधीशांची पदच्युती हे कसं होते ते आपण बघू. सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांना पदच्युतीसाठी संसदेचे दोन्ही सभागृहांचे विशेष बहुमत आवश्यक असते. यासाठी कारण सिद्ध झालेले गैरवर्तणूक आणि अकार्यक्षमता या प्रस्तावास पारित करते वेळी मतदानाच्या वेळी उपस्थित व मतदानात सहभागी होणाऱ्या 203 बहुमताने प्रस्ताव सहमत करावा लागतो. हा प्रस्ताव पारित झाल्यावर संसद राष्ट्रपतींकडे पाठवते. नंतर राष्ट्रपती न्यायाधीशास पदावरून दूर करण्याचा आदेश काढतात व न्यायाधीशास पदावरून दूर करतात. मित्रो बघा, न्यायाधीशांची पदच्युती कशी होते तर सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाला पदच्युतीसाठी संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये विशेष बहुमत घेणं आवश्यक असते. फक्त दोनच असे कंडिशन आहेत की ज्या कंडिशननुसार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास पदावरून दूर केल्या जाऊ शकते. पहिली कंडिशन आहे गैरवर्तणूक आणि दुसरी आहे अकार्यक्षमता. या प्रस्तावाला जर पारित करायचं असेल तर मतदानाच्या वेळी सहभागी होणाऱ्या सदस्यांमध्ये 203 बहुमताने ते जे पदच्युतीचं हे आहे ते मान्य व्हावं. तो जो प्रस्ताव आहे पदच्युतीचा तो 203 बहुमताने मान्य झाला पाहिजे किंवा पारित झाला पाहिजे दोन्ही सभागृहांमध्ये. या अगोदर मित्रो यासाठी लोकसभेमध्ये 100 आणि राज्यसभेमध्ये 50 अशा प्रस्तावकाची जे महाभियोग आहे ते आणण्यासाठी तशी तरतूद सुद्धा केलेली आहे. असा प्रस्ताव लोकसभेत 100 सदस्यांच्या सहीने व राज्यसभेत 50 सदस्यांच्या सहीने अध्यक्ष किंवा सभापती सादर करतात. सर्वाधिक काळ मुख्य न्यायाधीश पदावर राहिलेले न्यायाधीश यशवंत विष्णू चंद्रचूड हे होते. 22 फेब्रुवारी 1978 ते 11 जुलै 1985 पर्यंत 2696 दिवस इतका काळ ते पदावर राहिले. सर्वात कमी काळासाठी मुख्य न्यायाधीश पदावर राहणारे न्यायाधीश कमल नारायण सिंह आहेत.
25 नोव्हेंबर 1991 ते 12 डिसेंबर 1991 केवळ 17 दिवस ते आपल्या पदावर राहिले. जेव्हा भारतीय न्यायिक पद्धतीत जनहित याचिका PIL म्हणजे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन जनहित याचिका आली, त्यावेळी भारताचे मुख्य न्यायाधीश PN Bhagwati होते. ज्या वेळेला भारतीय संविधान भारतीय न्याय पद्धतीमध्ये जनहित याचिका म्हणजेच पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन PIL लागू झाली किंवा आणली गेली, त्यावेळेला PN Bhagwati हे CJI होते, म्हणजेच मुख्य न्यायाधीश होते. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सेवानिवृत्तीनंतर भारताच्या कोणत्याही न्यायालयात वकिली करू शकत नाहीत. मुख्य न्यायाधीश राष्ट्रपतींच्या पूर्वपरवानगीने दिल्ली व्यतिरिक्त इतर स्थानी सुप्रीम कोर्टाची बैठक बोलावू शकतात. आतापर्यंत हैदराबाद व श्रीनगर या ठिकाणी अशा बैठका आयोजित केलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र प्रारंभ. सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र कोणते ते आता आपण बघू. पहिलं प्रारंभिक अधिकार क्षेत्र. यामध्ये खालील बाबी आहेत. एक, भारताचे संघराज्य एक किंवा एकापेक्षा जास्त राज्यांमध्ये उत्पन्न होणारे विवाद. भारताचे संघराज्य किंवा केंद्र व एक राज्य किंवा अनेक राज्य आणि एक किंवा एकापेक्षा अधिक राज्यांमध्ये असणारे विवाद. तीन, दोन किंवा दोनपेक्षा अधिक राज्यांमध्ये होणारे विवाद त्या व त्यामधले वैधानिक विवाद. प्रारंभिक अधिकार क्षेत्रांतर्गत सुप्रीम कोर्ट त्याच विवादांसाठी निर्णय देईल ज्या विवादांमध्ये न्यायिक अधिकारांचे अस्तित्व व व्याप्ती अवलंबून असलेला न्यायविषयक प्रश्न असेल. अपिलीय अधिकार क्षेत्र. जो दुसरा अधिकार क्षेत्र आहे ते अपिलीय. देशाचे सर्वात मोठे अपिलीय अधिकार क्षेत्र सुप्रीम कोर्टाचे आहे. सुप्रीम कोर्टाला भारताच्या सर्व उच्च न्यायालयांच्या निर्णयाविरुद्ध अपील दाखल करून घेण्याचा अधिकार आहे. या अंतर्गत तीन प्रकारचे प्रकरण येतात. एक संविधानिक, दोन दिवाणी, तीन फौजदारी. तीन सल्लागारी अधिकार क्षेत्र. राष्ट्रपतींना हा अधिकार आहे की सार्वजनिक महत्वाच्या विषयावर ते सुप्रीम कोर्टाला सल्ला मागू शकतात. अनुच्छेद 143 नुसार न्यायालयाचा सल्ला मान्य करणे किंवा अमान्य करणे हा राष्ट्रपतीचा विवेकाधिकार आहे. मित्र, आपल्याला माहिती आहे की नुकतंच तामिळनाडू सरकारचे जे विधेयक होते ते जे राज्यपालांनी मान्य केले नव्हते किंवा पारित केले, म्हणजे त्यावर स्वाक्षरी केली नव्हती, असे काही विधेयक न्यायालयाने पारित केले आणि राज्यपाल असे विधेयक थांबू शकत नाही यासाठी न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे खन्ना हे ज्या वेळेला जस्टिस होते त्यावेळेला त्यांनी हा निर्णय घेतला होता. त्यावर आपले जे राष्ट्रपती आहेत मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला म्हणजे सध्या जे गवई आपले CJI आहेत त्यांना प्रश्न विचारले काही, म्हणजे हे सल्ला यासंबंधी आपण हे ध्यानात ठेवू शकता की सल्लागारी अधिकार क्षेत्र अशा पद्धतीचा सल्ला 143 कलम अंतर्गत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चीफ जस्टिस गवई यांना विचारले.
पुढचा अधिकार क्षेत्र आहे न्यायिक पुनर्विलोकनाचे अधिकार. संविधानाच्या अनुच्छेद 137 नुसार सुप्रीम कोर्टला अधिकार प्राप्त आहेत. स्वतः दिलेल्या निर्णयांचे पुनर्विलोकन करू शकते व उचित वाटल्यास आवश्यक ते बदल करू शकते. अभिलेख न्यायालय म्हणून त्याचा अधिकार बघा. संविधानाच्या अनुच्छेद 129 नुसार सुप्रीम कोर्ट हे अभिलेख न्यायालय असेल. याचा अर्थ असा की सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्टच्या सर्व निर्णयांचे रेकॉर्ड ठेवले जातात, म्हणजे त्यांना अभिलेख स्वरूपात सुरक्षित ठेवण्यात येते. सुप्रीम कोर्टाचे सर्व निकाल भविष्यकालीन कृतींसाठी व साक्षीसाठी अभिलेखित केले जातात. पुढचा अधिकार आहे आदेशाचे अधिकार क्षेत्र किंवा मूलभूत अधिकारांचे रक्षण करण्याचे अधिकार क्षेत्र. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण आणि त्यांची हमी देण्यासाठी सुप्रीम कोर्टची तरतूद केली जाते. नागरिकांना मूलभूत हक्कांचे संरक्षण आणि त्यांची हमी देण्यासाठी सुप्रीम कोर्टाची तरतूद केली आहे. अनुच्छेद 32 नुसार सुप्रीम कोर्टाला विशेष रूपात मूलभूत हक्कांचे संरक्षण करण्यासाठी जबाबदार ठरवते. यानुसार सुप्रीम कोर्टाने मूलभूत हक्क लागू करण्यासाठी आवश्यक कारवाई करावी. मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी सुप्रीम कोर्ट पुढील आदेश देऊ शकते. 1. बंदी प्रत्यक्षीकरण, 2. परमादेश, 3. प्रतिषेध, 4. उत्प्रेक्षण, 5. अधिकार पृच्छा. सुप्रीम कोर्टमध्ये संविधानाच्या इंटरप्रिटेशन संबंधित खटल्यांच्या सुनावणीमध्ये न्यायाधीशांची संख्या कमीत कमी 5 असावी. अनुच्छेद 145(3) नुसार ही तरतूद आहे की संविधानाचं ज्या वेळेला इंटरप्रिटेशन असते किंवा संविधानाची एखादी भाषा समजत नाही त्यावर एखादं बेंच बसते, त्यावेळेला ते बेंच कमीत कमी 5 न्यायाधीशांचं असावं. आता पुढे आहे उच्च न्यायालय. संविधानानुसार प्रत्येक राज्यासाठी एक हायकोर्ट असेल, ही तरतूद अनुच्छेद 214 मध्ये केली आहे. परंतु संसदीय कायद्याने 2 किंवा 2 पेक्षा अधिक राज्यांसाठी आणि कोणत्याही संघराज्यासाठी एकच हायकोर्ट स्थापन करू शकते. हे कलम अनुच्छेद 231 मध्ये आहे. सध्या भारतात 25 हायकोर्ट आहेत. यामध्ये 3 हायकोर्टचे अधिकार क्षेत्र एका राज्यापेक्षा अधिक आहेत. केंद्रशासित प्रदेश दिल्ली व जम्मू काश्मीरमध्ये उच्च न्यायालय आहेत. म्हणजे केवळ दिल्ली व जम्मू काश्मीर असे 2 केंद्रशासित प्रदेश आहेत की ज्या ठिकाणी हायकोर्ट आहे. प्रत्येक हायकोर्टची स्थापना एक मुख्य न्यायाधीश व इतर न्यायाधीशांनी मिळून करण्यात आली आहे. यांची नेमणूक राष्ट्रपतींकडून केली जाते अनुच्छेद 217 नुसार. वेगवेगळ्या हायकोर्टमध्ये न्यायाधीशांची संख्या वेगवेगळी असते. उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची पात्रता: 1. ते भारताचे नागरिक असावे. 2. भारतातील कोणत्याही न्यायालयात किमान 10 वर्षे न्यायिक पदावर काम केलेले असावे. मित्रो, हायकोर्टच्या न्यायाधीशाची नियुक्ती संबंधी त्याच्या काही ज्या पात्रता आहेत ते या ठिकाणी दिलेल्या आहे. पहिलं की तो भारताचा नागरिक असावा आणि दुसरं की भारतातील कोणत्याही न्यायालयात किमान 10 वर्षे त्याने न्यायिक पदावरील सेवा बजावलेली असावी. हायकोर्टाच्या न्यायाधीशाला त्यांच्या राज्यात, ज्या राज्यात उच्च न्यायालय आहे त्या राज्याचे राज्यपाल त्यांना पदाची शपथ देतात.
नियुक्तीपासून वयाच्या 62व्या वर्षापर्यंत त्यांचा कार्यकाळ असतो. हायकोर्टाचे न्यायाधीश राष्ट्रपतींकडे आपल्या पदाचा राजीनामा केव्हाही देऊ शकतात. मित्रो, सुप्रीम कोर्टामध्ये वय 65 वर्षापर्यंत आहे आणि हायकोर्टमध्ये न्यायाधीशांचं वय 62 वर्षापर्यंत ते काम पाहू शकतात, त्यानंतर ते रिटायर्ड होतात. ज्या न्यायालयात व्यक्तीने न्यायाधीश म्हणून कार्य केले आहे त्याच न्यायालयात तो व्यक्ती वकिली करू शकत नाही. अन्य न्यायालयात किंवा सुप्रीम कोर्टमध्ये ते वकिली करू शकतात. हायकोर्टचे न्यायाधीश हे वकिली करू शकतात रिटायरमेंट नंतर, पण ज्या राज्यामध्ये ज्या न्यायालयामध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टचे सॉरी हायकोर्टचे न्यायाधीश म्हणून काम पाहिले ते राज्य सोडून इतर राज्यात ते वकील म्हणून काम करू शकतात. पण हायकोर्ट सॉरी सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांना अशी परवानगी नाही, ते रिटायर झाल्यानंतर वकील म्हणून काम पाहू शकत नाही. केरळ उच्च न्यायालयाने 1997 मध्ये सर्वात पहिले बंदच्या आदेशाला असंवैधानिक घोषित केले. संपाच्या आदेशाला केरळ उच्च न्यायालयाने 1997 मध्ये असंवैधानिक घोषित केले. सुप्रीम कोर्ट न्यायाधीशाला ज्या पद्धतीने पदमुक्त केले जाते त्याच पद्धतीने हायकोर्टच्या न्यायाधीशास सुद्धा पदमुक्त केले जाते. सध्या मित्र अशी पद्धत आपल्याला माहित असेल, काही दिवसा अगोदर वर्मा नावाचे एक न्यायाधीश आहेत, त्यांच्या घराला आग लागली आणि त्यामध्ये काही नोटा जळल्या, यावरून मुद्दा चिघळला आणि खन्ना यांनी त्यांच्या विरोधात कमिटी बनवली. हा खूप मोठा म्हणजे त्याच्या संबंधी वाद सुरू आहे की खन्ना यांच्या विरोधात याचिका दाखल केल्या गेली की त्यांचे हे अधिकार नाहीत, कारण सुप्रीम कोर्टाला असा अधिकार नाही, म्हणून वर्मा यांनी, वर्मा म्हणजे एका वेगळ्या माणसाच्या नावामध्ये तशी याचिका आली, तर त्या संबंधीचा वाद आहे. या अगोदर आपल्या देशामध्ये कोणाचंही महाभियोग म्हणजे त्याला पदावरून कमी केला गेले. बघा मित्रो, महाभियोग हा जो शब्द आहे हा न्यायाधीशासाठी नाही आहे, तो केवळ राष्ट्रपतींसाठी आपल्या संविधानात तरतूद केलेला आहे. पण आपण असे जे काही करंटचे मुद्दे असतात त्याला आपण लिंक केलं पाहिजे आपला अभ्यास करताना की वर्मा यांच्यावर आता तशी पद्धतीची प्रोसेस सुरू आहे पदमुक्त करण्याची. राष्ट्रपती आवश्यकतेनुसार कोणत्याही हायकोर्टच्या न्यायाधीशांच्या संख्येत वाढ करू शकतात किंवा अतिरिक्त न्यायाधीशांची नियुक्ती करू शकतात. राष्ट्रपती हायकोर्टच्या सेवानिवृत्त न्यायाधीशास कोणत्याही हायकोर्टच्या न्यायाधीशाच्या जागेवर कार्य करण्यास नियुक्त करू शकतात. हायकोर्ट हे एक अभिलेख न्यायालय आहे. हायकोर्टचे निर्णय भविष्यकालीन कामकाजासाठी अभिलेखित केले जातात अनुच्छेद 315 नुसार. भारताच्या मुख्य न्यायाधीशाच्या सल्ल्याने राष्ट्रपती हायकोर्टच्या कोणत्याही न्यायाधीशाची बदली दुसऱ्या कोणत्याही न्यायालयात करू शकतात. आता उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र पाहू आपण. पहिलं प्रारंभिक अधिकार क्षेत्र. प्रत्येक हायकोर्टला मृत्यूपत्र, विवाह, घटस्फोट, दत्तक प्रकरणे, कंपनी कायदे आणि न्यायालयाचा अवमान इत्यादी संबंधी महसूल विषयक नागरिकांच्या मूलभूत हक्कांची अंमलबजावणी अनुच्छेद 226 यासाठी आवश्यक निर्देश बंदी प्रत्यक्षीकरण, परमादेश, निषेध, उत्प्रेक्षण व अधिकार पृच्छा हे आदेश देण्याचाच हायकोर्टला अधिकार आहे आणि हे प्रारंभिक अधिकार क्षेत्र आहे हायकोर्टचा. 2, अपिलाचे अधिकार क्षेत्र. फौजदारी खटल्यांमध्ये जर सत्र न्यायाधीशांनी मृत्यूदंड दिल्यास त्याविरुद्ध हायकोर्टमध्ये अपील करता येते. दिवाणी खटल्यांमध्ये हायकोर्टमध्ये त्या सर्व खटल्यांवर अपील होऊ शकते जे 5 लाख किंवा त्यापेक्षा जास्त संपत्ती संबंधित आहेत. हायकोर्ट पेटंट व डिझाईन, उत्तराधिकार, भूमी प्राप्ती, दिवाळखोरी व संरक्षण इत्यादी बाबत अपील स्वीकारते. उच्च न्यायालयांमध्ये खटल्यांचे हस्तांतरण हायकोर्टला असे वाटल्यास की कनिष्ठ न्यायालयात विचाराधीन असलेल्या एखाद्या महत्त्वाच्या खटल्यात हायकोर्ट स्वतःकडे एखादा महत्त्वाचा वाटलेला कनिष्ठ न्यायालयाचा खटला हायकोर्ट स्वतःकडे हस्तांतरित करून घेतो किंवा परत त्याच न्यायालयास निर्णय घेण्यास सांगू शकते. प्रशासकीय अधिकारी हायकोर्टला त्यांच्या अधीनस्थ न्यायालयांमध्ये नियुक्ती, पदावनती, पदोन्नती व सुट्ट्यांशी संबंधित नियम करण्याचा अधिकार आहे. हायकोर्ट राज्यातील अपिलाचे सर्वोच्च न्यायालय नाही. राज्यसूचीशी संबंधित विषयांमध्ये हायकोर्टच्या निर्णयाविरुद्ध हायकोर्टमध्ये अपील करता येते. लोक अदालत बघू मित्र आपण. न्यायालयात प्रलंबित असलेले खटले किंवा न्यायालयात दाखल करण्यापूर्वीचे खटले यावर तोडगा काढण्यासाठी लोक अदालत स्थापन करण्यात आली. विधी सेवा प्राधिकरण अधिनियम 1987 दुरुस्ती 2002 द्वारे लोक अदालतला वैधानिक दर्जा मिळाला. बघा मित्र, विधी सेवा प्राधिकरण अधिनियम 1987 नुसार लोक अदालतीला वैधानिक दर्जा देण्यात आला. असे फौजदारी गुन्हे ज्यावर तोडगा समझोता करून काढता येत नाही ते खटले सोडून दिवाणी, फौजदारी, भूमी अधिग्रहण खटले या संबंधित प्रलंबित खटले मैत्रीपूर्ण पद्धतीने लोक अदालतीद्वारे सोडविले जातात. न्यायालयात दाखल करण्यापूर्वीचे खटले सुद्धा लोक अदालतीत स्वीकारले जातात. लोक अदालतीचे निर्णय दुसऱ्या कोणत्याही दिवाणी न्यायालयाप्रमाणे दोन्ही पक्षांना लागू होतात. हे निर्णय अंतिम असतात. लोक अदालतींनी दिलेल्या निर्णयाविरुद्ध अपील केल्या जाऊ शकत नाही. देशभरातील जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये स्थायी स्वरूपात लोक अदालतींची स्थापना करण्यात आली आहे. 5 लाख रुपये पर्यंतच्या खटल्याचा स्वीकार लोक अदालत करू शकते. दिल्लीमध्ये पहिली लोक अदालत ऑक्टोबर 1985 मध्ये भरवण्यात आली होती. त्यामध्ये एका दिवसात दुर्घटनाग्रस्त लोकांना भरपाई देण्यासंबंधी 150 खटले संबंधित निर्णय देण्यात आले होते. आता आहे ग्राहक संरक्षण. भारत सरकारने ग्राहक संरक्षणासाठी ग्राहक संरक्षण अधिनियम 1986 पारित केला. ग्राहकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी जिल्हा स्तरावर जिल्हा फोरम राज्यस्तरावर राज्य उपभोक्ता विवाद निवारण आयोग व राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय उपभोक्ता विवाद निवारण आयोग स्थापन करण्यात आले आहेत. जिल्हा फोरम 20 लाख पर्यंत राज्य उपभोक्ता विवाद निवारण आयोग 20 लाख ते 1 करोड पर्यंत खटल्यावर व राष्ट्रीय उपभोक्ता म्हणजे जिल्हा फोरम आहे ते 20 लाख पर्यंत, राज्य उपभोक्ता आयोग 20 लाख ते 1 करोड आणि राष्ट्रीय उपभोक्ता विवाद निवारण आयोग 1 करोड पेक्षा अधिक किमतीच्या खटल्यांवर सुनावणी करू शकतात. केंद्रीय प्रशासकीय अधिकरण कॅट. संविधानाच्या अनुच्छेद 323 ए च्या तरतुदीनुसार कॅट ची स्थापना 1985 प्रशासनिक अधिकरण अधिनियम 1985 नुसार कॅटची स्थापना 1985 मध्ये करण्यात आली आणि प्रशासनिक अधिकरण अधिनियम 1985 नुसार ती स्थापना झाली. त्यावेळी भारताचे प्रधानमंत्री राजीव गांधी होते. कॅटचे अध्यक्ष हायकोर्टचे आताचे किंवा सेवानिवृत्त न्यायाधीश असतात. अध्यक्ष सोडून कॅटमध्ये 16 उपाध्यक्ष व 49 सदस्य असतात. हे सदस्य न्यायिक व प्रशासकीय दोन्ही क्षेत्रांमधून घेतले जातात. मुख्य न्यायमूर्ती एच. एल. दत्तू यांनी सामाजिक न्यायपीठ या नावाने विशेष न्यायपीठाची स्थापना करण्याचे आदेश दिले होते. आता काही संकल्पना आहेत ते बघू. ऑडी अल्टरम पार्टम हे लॅटिन भाषेतील म्हण आहे. हा नैसर्गिक न्यायाचा सिद्धांत आहे. ऑडी अल्टरम पार्टम हा नैसर्गिक न्यायाचा सिद्धांत आहे. याचा अर्थ असा होतो की कोणत्याही व्यक्तीस बिना सुनवाईच्या दोषी घोषित केल्या जाऊ शकत नाही. 2. ऑड्रेफॉइस ॲक्विट ही एक प्रतिवादी व्यक्तीची याचिका आहे ज्याच्यावर आधीच केलेल्या अपराधावर खटला चालवून त्याला निर्दोष मुक्त केलेले आहे. 3 नंबर आहे नॉन बिस इन इडेम. याचा अर्थ असा आहे की एकच बाबीसाठी दोन वेळा नाही, म्हणजेच कोणत्याही अपराध्यास एकाच अपराधासाठी दोन वेळा न्याय दिला जाऊ शकत, म्हणजे शिक्षा दिली जाऊ शकत नाही. ऑड्रेफॉइस कॉन्व्हिक्ट ही एक प्रतिवादी याचिका आहे. यामध्ये असे म्हटले आहे की यावर आधीच खटला चालवला गेला आहे व त्याला दोषी ठरवण्यात आले आहे. आता मित्रो, मागच्या पेजवरचं आपलं उच्च न्यायालयाचं अधिकार क्षेत्र बाकी होतं, ते आपण चार्टच्या माध्यमातून समजून घेऊ. ते कुठं आहे? उच्च न्यायालय अधिकारिता क्षेत्र व स्थान, नाव, स्थापना वर्ष, अधिकारिता क्षेत्र व मुख्यालय. कलकत्ता उच्च न्यायालय 1862 ला स्थापन झालं. यामध्ये काय काय येतात तर पश्चिम बंगाल आणि अंदमान निकोबार याचं खंडपीठ पोर्ट ब्लेअर आणि जलपाईगुडी येथे आहे. याचं मूळस्थान कोलकाता येथे आहे. मुंबई 1862 ला स्थापना. महाराष्ट्र, गोवा, दादरा, नगर हवेली, दमण दीव हे त्यांचं कार्यक्षेत्र आहे. तर नागपूर, पणजी व छत्रपती संभाजीनगर हे त्यांची खंडपीठ आहे आणि मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. मद्रास 1862, अधिकार क्षेत्र तामिळनाडू, पॉंडिचेरी आणि मदुरै, चेन्नई येथे मूळ स्थान आहे. इलाहाबाद, सध्याचा प्रयागराज, 1866ला स्थापना, उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे आणि प्रयागराज लखनौ येथे त्याचं खंडपीठ सुद्धा आहे आणि प्रयागराज इथे त्यांचं मूळ स्थान आहे. कर्नाटक 1884 यामध्ये कर्नाटकच येते आणि त्याचं मूळ स्थान बंगळुरू येथे आहे. पटना 1916ला स्थापना, ज्याचं अधिकार क्षेत्र बिहार आहे आणि पटना येथे मूळ स्थान आहे. ओडिसा 1948ला स्थापना, ओडिशा हे अधिकार क्षेत्र आणि कटक या ठिकाणापर्यंत या ठिकाणी त्याचं मूळ स्थान आहे. गुवाहाटी 1948 याच अंतर्गत आसाम, नागालँड, मिझोराम, अरुणाचल प्रदेश हे अधिकार क्षेत्र येते, तर गुवाहाटी या ठिकाणी त्याचं मूळ स्थान आहे. त्याचे खंडपीठ कोहिमा, आयझॉल आणि इटानगर येथे आहेत. राजस्थान 1950ला स्थापन, राजस्थान या ठिकाणी अधिकार क्षेत्र आहे. जोधपूर या ठिकाणी मूळ स्थान आहे आणि खंडपीठ जयपूरला आहे. मध्य प्रदेश 1956, मध्य प्रदेश अधिकार क्षेत्र जबलपूरला मूळ स्थान, ग्वाल्हेर, इंदोर हे जे दोन ठिकाण आहे या ठिकाणी खंडपीठ आहे. केरळ 1956, केरळ लक्षद्वीप या ठिकाणी अधिकार क्षेत्र आहे आणि एर्नाकुलम येथे मूळ ठिकाण आहे. जम्मू काश्मीर व लद्दाख 1957ला स्थापन, जम्मू काश्मीर व लद्दाख यासाठी अधिकार क्षेत्र आहे, तर श्रीनगर या ठिकाणी मूळ स्थान आहे आणि जम्मूला त्याचं खंडपीठ आहे. गुजरात स्थापना 1960, अधिकार क्षेत्र गुजरात आणि मूळपीठ अहमदाबाद. दिल्ली 1966ला स्थापना, दिल्ली या ठिकाणचं अधिकार क्षेत्र आणि दिल्ली येथेच मूळ स्थान आहे. पंजाब व हरियाणा 1966ला स्थापना, पंजाब, हरियाणा, चंदीगड या तीन ठिकाणी अधिकार क्षेत्र आहे, तर चंदीगड याच ठिकाणी त्याचं मूळ स्थान आहे. हिमाचल प्रदेश 1971ला स्थापना आहे, हिमाचल प्रदेश अधिकार क्षेत्र येथे फक्त त्यामध्ये आणि शिमला येथे मूळ स्थान आहे. सिक्कीम 1975ला स्थापना, सिक्कीम याच ठिकाणी त्याचं अधिकार क्षेत्र आहे आणि गंगटोक या ठिकाणी मूळ स्थान आहे. छत्तीसगड 2000ला स्थापना, छत्तीसगड या एवढंच त्याचं अधिकार क्षेत्र आहे आणि बिलासपूर या ठिकाणी त्याचं मूळ स्थान आहे. उत्तराखंड 2000ला स्थापना, उत्तराखंड एवढंच अधिकार क्षेत्र आणि नैनिताल या ठिकाणी त्यांनी नैनिताल ह्या ठिकाणी त्याचं मूळ स्थान आहे. झारखंड 2000ला स्थापना, झारखंड एवढंच अधिकार क्षेत्र येते आणि रांचीला मूळ स्थान आहे. मेघालय 25 मार्च 2013 अधिकार क्षेत्र मेघालय आणि शिलाँग या ठिकाणी त्याचं मूळ स्थान आहे. मणिपूर 25 मार्च 2013 मणिपूर अधिकार क्षेत्र आहे आणि इम्फाळ येथे त्याचं मूळ स्थान आहे. त्रिपुरा 26 मार्च 2013 ला स्थापना, त्रिपुरा येथे अधिकार क्षेत्र आणि आगरताळा या ठिकाणी त्याचं मूळ स्थान आहे. तेलंगणा 1 जानेवारी 2019 ला स्थापना, तेलंगणा या ठिकाणी त्याचं अधिकार क्षेत्र आहे आणि मूळ स्थान हैदराबाद आहे. आंध्र प्रदेश 1 जानेवारी 2019 आंध्र प्रदेश या ठिकाणी मूळ आंध्र प्रदेश या ठिकाणी अधिकार क्षेत्र आहे आणि अमरावती या ठिकाणी त्याचं मूळ स्थान आहे. जेव्हा आंध्र प्रदेश व तेलंगणा एकच राज्य होते तेव्हा हायकोर्ट हैदराबाद हेच होते. त्याची स्थापना 1954 मध्ये केली होती. मित्रो, आता आपण न्यायालय हे पूर्ण प्रक्रिया Lucent पुस्तकामध्ये जशी दिली आहे तशीच मराठीमध्ये बघितली. आता आपण पुढचा व्हिडिओ म्हणजे सॉरी ऑडिओ जो बनवणार आहे तो आहे आपला राज्य विधानमंडळ. राज्य विधानमंडळासंबंधी आपण पुढचा ऑडिओ बनवणार आहोत. मित्रो, आपण ही सिरीज एन्जॉय करावी, आपल्या ज्ञानामध्ये आपल्या अभ्यासामध्ये रिव्हिजनसाठी याचा वापर करावा. सरळ सेवावाल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप जास्त ही गरजेची सिरीज आहे. मित्रो, असंच तुम्ही याचा जर लाभ घेत राहिले तर तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. हा ऑडिओ थांबवतो. धन्यवाद.